नमस्कार. तर रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या स्वतःकडे, आपल्या तब्येतीकडे लक्ष देणे तितकासा टाईम मिळत नाही. तर आपण ह्या रोजच्या जीवनामध्ये ह्या काही उपयुक्त काही गोष्टी आहेत, काही टिप्स आहेत, या जर तुम्ही फॉलो केल्या, या गोष्टींचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनात याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तर बघा, नेहमीच बघा, आजकाल धावपळीच्या युगामध्ये बऱ्याचशा महिला सर्व्हिस करतात, पुरुष तर कंपल्सरी सर्व्हिस करतात, पण या ह्याच्यामुळे, सर्व्हिसमुळे किंवा या धावपळीच्या जीवनामुळे आपल्याला आपल्या तब्येतीकडे आपण लक्ष देत नाही. तर महिलांची बरीच केस गळती होती. त्याचबरोबर आजकाल पुरुषांचे सुद्धा केस गळायला लागलेले आहेत. आणि आजकाल बघा मार्केटमध्ये खूप महागडे प्रॉडक्ट्स आहेत आणि ते प्रॉडक्ट्स केमिकलने थोडेफार बनलेले असतात. त्यामुळे ते आपण जर वापरले त्याचा आपल्या शरीराचा वाईट परिणाम देखील होतो. ते साईड इफेक्ट पण असतात बघा, कुठलीही गोष्ट असू द्या, त्याचे जेवढेही चांगले इफेक्ट आहेत तेवढे ते साईड इफेक्टसुद्धा असतात. त्यामुळे आपण काही महागडे प्रोडक्ट्स लावतो, वापरतो, त्यामुळे सुद्धा आपल्या त्वचेवरती, आपल्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होतो. तर आपण या घरगुती काही उपाय असतात बघा छोटे मोठे, ते आपण घरगुतीच काय अगदी सोप्या साध्या अगदी सहज तुम्ही 1-2 मिनिटामध्ये करू शकाल असे उपाय आहेत, अशा टिप्स आहेत. ह्या जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं आरोग्य चांगलं राहणार, तुमची स्किनसुद्धा चांगली राहणार. आणि त्याचबरोबर आपल्या किचनमध्ये बघा, किचनमध्ये पण अगदी छोट्या मोठ्या टिप्स आहेत की जेणेकरून बघा कुठलंही काम आपलं पटकन होईल, भाजी जास्त काळ टिकून राहतात. बऱ्याचशा गोष्टी टिप्स आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या टिप्सचा फायदा होईल. बघा, आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये कोणाकडे एवढा टाईम नाही की जास्त जास्त गोष्टी करण्यासाठी किंवा एवढे मोठमोठ्या गोष्टी करण्यासाठी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा, अगदी छोट्या तुम्ही चालता बोलता ह्या गोष्टी करू शकता. तर कोणत्या टिप्स आहेत, काय टिप्स आहेत, अगदी रोजच्या वापरातील आपल्या घरात उपयुक्त आहेत. यासाठी आपल्याला कुठलेही मार्केटमधून वस्तू विकत आणायच्या नाहीत किंवा काही नाही, आपल्या घरच्या रोजच्या वापरामधल्या ह्या वस्तू आहेत आणि यापासूनच आपल्याला थोडेफार त्या आपल्याला वापरायच्या आहेत. चला आपण आपलं त्या टिप्सकडे पाहूया. जर आपले केस गळत असतील तर बघा, बऱ्याच महिलांचे आजकाल हल्ली केस गळतात. मग त्यासाठी त्या महिला महागडे शॅम्पू वापरतात, अगदी तेलसुद्धा वापरतात, पण ते तेल वगैरे पण सगळे काहीच काम करत नाही आणि बऱ्याचशा गोष्टींनासुद्धा तुमचं हेअरफॉल थांबत नाही, केस गळती थांबत नाही. तर त्यावेळेस काय करायचं बघा, हे एक मिश्रण तयार करायचं आहे, याला काही जास्त लागत नाही, फक्त हे मिश्रण तयार करून आपल्याला लावायचं आहे. तर पाहूया ते मिश्रण कसं तयार करायचं. जेव्हा जास्त केस गळतात त्यावेळी काय करायचं, तिळाचे तेल तुम्ही केसांना लावायचं आणि केसांवर खोबरेल तेलामध्ये मेथीचे दाणे मिक्स करून ते तेल केसांना लावायचं. बघा, अति साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्या घरामध्ये मेथीचे दाणे तर असतात, मग ते खोबरेल तेलामध्ये मेथीचे दाणे टाकून केसांना लावायचं, त्यांना सुद्धा तुमची केस गळती थांबते.
रोजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनामध्ये बघा आपल्याला कॅल्शियमची कमतरता होते, आपले हाडे दुखू लागतात, पाय वगैरे दुखू लागतात, त्याचबरोबर केस गळती तर होतेच आणि आपले स्किनकडे पण आपण लक्ष देत नाही. तर अशा वेळेस काय करायचं बघा, रात्रीच्या वेळी अक्रोड आणि बदाम रात्रभर भिजवत ठेवायचे आणि सकाळी ते खायचे. त्यामुळे आपले सांधे मजबूत होतात आणि हाडांना पण आपल्या ताकद मिळते आणि मेंदूच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त आहे. बघा, मेंदूचा विकास त्यांच्या चांगला होतो, लहान मुलांसाठी अतिशय फायदेशीर आहे. आणि अक्रोड खाल्ल्याने या आपले त्वचा पण चांगली राहते आणि केसांसाठी सुद्धा आरोग्यदायी आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी तुम्ही अक्रोड आणि बदाम भिजवून ठेवायचं आणि सकाळच्या वेळी खायचं, ते सुद्धा आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. पुढची टिप्स म्हणजे बघा, काही महिलांचे केस वाढत नाहीत, काही केल्याने, कुठले तेल लावा, अगदी घरगुती उपाय केल्याने सुद्धा केस वाढत नाहीत. तर त्या महिलांनी बघा केस वाढण्यासाठी किंवा केस दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून ते केसांना लावावे. हे असं केल्याने केस त्यांचे नक्की दाटही होतात आणि वाढतात. बऱ्याचशा महिलांचे बघा केस अगदी पातळ आणि विरळ असतात, खास करून वरती बघा, वरती माथ्यावरती केस विरळ झालेले असतात. तर अशा वेळेस बघा केसामध्ये त्या केस दाट होण्यासाठी मोहरीचं तेल दुधामध्ये मिक्स करायचं आणि ते आपल्या माथ्याला लावून द्यायचं. त्याने सुद्धा बघा केस तुमचे दाट होतात आणि केस वाढतात सुद्धा आणि मजबूत होतात. जर तुम्हाला वजन वाढवून द्यायचं नसेल किंवा वजन तुमचं तुम्हाला कंट्रोलमध्ये नियंत्रणामध्ये ठेवायचं असेल तर रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला कोबीचा जास्त समावेश करायचा आहे. अगदीच रोज नाही जमलं तरी तुम्हाला कोबी जास्त जेवणामध्ये खाण्यामध्ये घ्यायचं आहे, त्यामुळे तुमचं वजन अगदी कंट्रोलमध्ये राहतं. बघा, काही महिलांचं पोटावरती चरबी वाढते आणि पोट सुटू लागतं, तर अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस महिलांनी जेवण केल्यानंतर ना तुम्ही लगेच झोपायचं नाही. बघा, जेवण केलं काय वेळेस बघा महिलांनी जेवण केलं की लगेच झोप येते किंवा काही काम करूशी वाटत नाही, पण जेवल्या जेवल्या लगेच तुम्ही झोपत असाल किंवा असं पडून राहत असाल तर तुमच्या पोटावरती चरबीही साचते. त्यामुळे जेवण केल्या केल्या लगेच तुम्ही झोपायचं नाही, ही टिप्स तुम्ही फॉलो करायची आहे. त्याचबरोबर बघा, थकवा, अशक्तपणा असेल तर चक्कर येत असेल तर काय करायचं, तुम्ही लगेच त्यावेळी नारळ पाणी पिल्याने सुद्धा चक्कर थांबते आणि थकवा तुमचा नाहीसा होतो. बघा, एक नारळ पाणी म्हणजे एक सलाईनचं काम करत असतं, कारण की सलाईनमध्ये जे घटक असतात तेच नारळ पाण्यामध्ये असतात. त्यामुळे एक सलाईन लावण्यापेक्षा एक नारळ पाणी प्या, ते अतिशय चांगलं आरोग्याला आणि हेल्दीसुद्धा आहे. आजकाल बघा एक नवीनच फॅशन आली. आजकाल महिला जोडवी, काही महिला जोडवी घालत नाहीत किंवा पैंजणी घालत नाही, कारण की आजकाल फॅशन आलेली आहे, जमाना बदललेला आहे. जर तुम्ही जोडवी आणि पैंजण घालत नसाल तर नक्कीच तुमचे पाय वगैरे दुखतात. पण ज्या महिला बघा जोडवी घालतात, पायात पैंजण घालतात, त्या महिलांचे पाय कधीही दुखत नाहीत. आणि त्यांना ज्या महिला मोठे जोडवे घालतात त्या महिलांचे त्यांना कमरेचा त्राससुद्धा कमी होतो किंवा काही कालांतराने कमरेचा त्रासही नाहीसा होतो. त्यामुळे आवर्जून महिलांनी जोडवी आणि पैंजण पायामध्ये घालावेत.
बघा, वेळेआधीच म्हणजे आपलं वय नसताना कमी वयामध्येच बघा चेहऱ्यावरती काही महिलांच्या सुरकुत्या पडतात. मग ते तुम्ही तुमची अपुरी झोप असेल, टेन्शन असेल किंवा आपण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या स्किनकडे, त्वचेकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतात. तर सुरकुत्या पडल्यावरती आपण घरगुती उपाय काय करावेत ते पाहायचे आपल्याला. तर त्या सुरकुत्या कमी करण्यासाठी रात्री 2 चमचे तांदूळ भिजत ठेवायचे आणि ते तांदूळ सकाळी मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मिक्सरला बारीक करून ते गाळून घ्यायचं आणि त्यामध्ये बघा कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल, जर तुमच्याकडे फ्रेश कोरफड असेल तर घाला, नसेल तर ॲलोवेरा जेल घ्या. ॲलोवेरा जेल बदाम तेल घालून 1 मिनिट ते मिक्स करायचं. ॲलोवेरा जेल आणि बदाम तेल घालून ते मिक्स करायचं आणि ही झालेली तयार झालेली क्रीम रोज रात्री झोपताना चेहऱ्याला लावायची. याने सुरकुत्या बघा कमी होतील. ही आपली घरगुती आपण ही क्रीम तयार करायची, अगदी नॅचरल प्रॉडक्ट बघा. कुठल्याही मार्केटचं आपल्याला केमिकलचं काही खरेदी करण्यापेक्षा ही बदाम तेल फक्त आपल्याला आणायचं आहे किंवा बदाम तेल काहींच्या घरामध्ये असते, नसेल तर तुम्ही मेडिकलमधून घेऊन या. त्याचबरोबर ॲलोवेरा जेल तर असते किंवा आपल्या दारामध्ये कोरफड असतेच आहे, त्यामुळे याचं तुम्हाला आणि तांदूळ आपल्या घरामध्ये रोजचे असतात, तर याचं आपल्याला एक क्रीम बनवून ठेवायची आणि ही क्रीम तुम्ही रोजच्या रोज ना रात्री झोपताना लावा. तुमची बघा स्किन टाईटनिंग होतं आणि सुरकुत्या नाहीशा होतात. त्यामुळे महिलांनी किंवा पुरुषांनी कोणीसुद्धा हा उपाय करू शकता. अगदी घरच्या घरी कुठलंही ह्याचा साईड इफेक्ट नाही आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजकाल बघा मार्केटमधले केमिकलचे प्रोडक्ट्स वापरण्यापेक्षा आपण स्वतः फ्रेश घरच्या घरी आपल्या नजरेनं हातानं तयार केलेलं कधी पण लावलेलं चांगलं. त्यामुळे नक्की तुम्ही ही क्रीम तयार करून लावा आणि त्याचे रिझल्ट मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका, कारण की ही क्रीम बऱ्याच जणांनी वापरलेली आहे, बऱ्याच जणांना चांगले फायदे झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की ही क्रीम लावून पहा किंवा अगदीच तुमच्याकडे टाईमच नाही ही क्रीम तयार करण्यासाठी, तर तुम्ही फक्त ॲलोवेरा जेल जरी रात्री झोपताना त्वचेला लावलं, स्किनला लावलं, चेहऱ्याला आणि सकाळी उठून धुतलं तरीसुद्धा स्किन टाईटनिंग होते. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही हा जरी तुम्हाला क्रीम बनवायला जरी नाही जमलं तरी तुम्ही फक्त ॲलोवेरा जेल मग तो मार्केटमधलं लावा किंवा घरचा फ्रेश जेल लावा, तेच आपल्या चेहऱ्याला लावून झोपा. अगदी स्किन एकदम टाईट होते आणि सकाळ उठला बघा स्किन एकदम स्मूथ होते आणि रोजच्या रोज लावल्या तुम्हाला चांगला फरक जाणवेल. तर हा उपाय नक्की करून पहा. आता पुढचे टिप्स पाहूयात. सुरकुत्यांवरती चेहऱ्याचे सुरकुत्या आहेत त्यासाठी दुसरा उपाय बघा. तर तुम्ही काय करायचं, डाळिंबाचा रस आहे तो डाळिंबाचा रस काढायचा आणि तो दह्यामध्ये मिक्स करून तो आपल्या चेहऱ्यावरती लावला तरीसुद्धा सुरकुत्या कमी होतात. बघा त्यापेक्षा सर्वात साधा आणि सोपं आपलं ॲलोवेरा जेल लावलं तरी चालतं. बघा प्रत्येकाचाच एवढा टाईम नसतो. जर तुमच्याकडे ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही डाळिंबाचा रस दह्यामध्ये मिक्स करून चेहऱ्याला लावू शकता. त्याचबरोबर ज्या महिलांना वजन कमी करायचं आहे बघा, बऱ्याचशा महिला वजन करण्यासाठी डाईट फॉलो करतात, एक्सरसाइज करतात किंवा आजकाल मार्केटमध्ये वजन वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी सुद्धा औषधं मिळतात, वेगवेगळ्या पावडरी मिळतात. पण हे जे काही बाहेरचे प्रोडक्ट खाण्यापेक्षा आपण घरगुती काही उपाय, नॅचरली नैसर्गिक उपाय करू शकतो का? तर ते नक्कीच करू शकतो, कारण की त्यांना आपले साईड इफेक्ट काहीच नसतात. अगदी फायदा तर होतोच, पण साईड इफेक्ट पण त्याचे काही होत नाहीत. तर काय बघा, तर तुम्ही रोजच्या रोज वजन कमी करण्यासाठी कुठला व्यायाम तुम्हाला करायला जमत नसेल किंवा डाईट प्लॅन जमत नसेल तर फक्त हे दोन लिक्विड आहेत ते तुम्हाला प्यायचे आहेत. तर ते कोणते आहेत ते पाहूयात. आपल्याला लेमन टी, ग्रीन टी आणि ब्लॅक टी या जर तीन जर तुम्ही टी पित असाल रोज नियमित जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही व्यायाम करण्याची गरज नाही किंवा कुठला डाएट फॉलो करण्याची गरज नाही, फक्त या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जाणवेल. आणि जेव्हा तुम्ही हे उपाय कराल त्याचे काही फायदे होतील ते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, ज्या प्रेग्नेंट लेडी असतात, गरोदर महिला असतात, तर त्यावेळेस बघा पोटावरती स्ट्रेच मार्क येतात, सगळ्यांच्याच पोटावरती स्ट्रेच मार्क येतात. त्यासाठी आपण मार्केटमधून ना महागडाच क्रीम आणतो आणि तो लावत असतो. पण तरीसुद्धा बघा, ज्यांनी हे क्रीम वापरले असतील त्यांना माहीत असेल की काही क्रीम न स्ट्रेच मार्क कमी होतात, पण काही क्रीमनं होतच नाहीत. तर जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला काय करायचं, तर घरचं आपलं खोबरेल तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये कापूर टाकून मिक्स करून ते तुम्ही जर पोटाला चोळलं झोपताना रात्री तर नक्कीच स्ट्रेच मार्कसुद्धा कमी होतात. त्यामुळे घरच्या घरी आपण खोबरेल तेलामध्ये कापूर टाकून चोळू शकतो. अगदी हे पण जर तुम्हाला शक्य असेल तर फक्त तुम्ही रात्री झोपताना खोबरेल तेल पोटाला चोळायचं आणि फक्त पोट खाजवायचं नाही. जेव्हा जिथं तुम्हाला खाज सुटेल तिथे पोटाला खोबरेल तेल लावायचं, त्याने सुद्धा स्ट्रेच मार्क येत नाहीत किंवा स्ट्रेच मार्क कमी होतात. त्यामुळे आवर्जून गरोदर महिलांनी, प्रेग्नंट लेडीनं घरच्या घरी आपला हा उपाय आहे, हे तेल खोबरेल तेल लावू शकता. आता आपण आपल्या त्वचेविषयी, आरोग्याविषयी काही टिप्स पाहिल्या. अगदी घरगुती नॅचरल पद्धतीने आपण काही टिप्स पाहिल्या. या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. त्याचबरोबर आपण काही त्यात थोड्याशा किचन टिप्ससुद्धा पाहणार आहोत. बघा, ज्या महिला भगिनी रोजच्या रोज, म्हणजे सगळ्याच महिला भगिनी किचनमध्ये काम करतात, त्यांना रोजच्या रोज उपयोग येणाऱ्या, वापरता येणाऱ्या, अगदी झटपट काम त्यांचं उरकणाऱ्या अशा आपण किचन टिप्स आता पाहणार आहोत. तर चला आपण किचन टिप्सकडे वळूयात. बघा, मार्केटमधून जेव्हा आपण पालेभाज्या आणतो किंवा कोथिंबीर आणतो त्यावेळेस ती कोथिंबीर, पालेभाज्या जर तुम्ही पेपरमध्ये गुंडाळून ठेवली किंवा प्लास्टिकमध्ये जर गुंडाळून ठेवली तर नक्कीच जास्त काळ त्या टिकून राहतात.
पुढची किचन टिप्स आहे बघा, ज्यावेळेस भाकरीचं पीठ आपलं जुनं होतं, काही कारणास्तव आपण पीठ वापरात नाही आलं आणि पीठ आपल्याकडे शिल्लक राहिलं आणि ते पीठ जर जास्त दिवसात झालं असेल तर भाकरी बघा वळणी येत नाही किंवा भाकरीत मळता येत नाही. तर अशा वेळेस जर कोमट पाणी करून घेतलं तुम्ही, गरम पाणी करून त्या गरम पाण्यात जर पीठ मळालं तर नक्कीच पीठ मळता येतं आणि भाकरी छान होते. तर गरम पाण्यामध्ये पीठ मळून तुम्ही नक्कीच भाकरी करू शकता. आपल्या किचनमधील बघा गॅस असतो बघा, त्यातील बर्नर जे असतात ते काही वेळेस ब्लॉक होतात, छिद्रे त्याचे खराब होतात. तर ते छिद्रे ब्लॉक झाले काढण्यासाठी किंवा ते व्यवस्थित साफ करण्यासाठी ते कसे करायचे, तर बघा ते बर्नर काढून घ्यायचे, गरम पाणी करायचं, गरम पाण्यामध्ये सोडा टाकायचा आणि ती बर्नर त्याच्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचे. सकाळी परत ना तुम्ही ते कोरड्या कपड्यानं पुसून घ्यायचे आणि पुन्हा तुम्ही गॅस चालू करून बघा की बघा तुमचे सगळे जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक निघलेले असतील. अगदी साधा आणि सोपा उपाय, आपल्याला फक्त गरम पाण्यामध्ये सोडा टाकून हे बर्नर भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी ते आपल्याला बर्नर पुसून वापरामध्ये घ्यायचे आहेत आणि नक्कीच त्याचे छिद्र रिकामे होतात. जेव्हा आपण कुठली खीर बघा दुधामध्ये बनवतो, दुधामध्ये खीर बनवताना जर त्याच्यामध्ये जायफळ कधी टाकायचं नाही. जायफळ बघा त्याचा स्वाद पण छान येतो आणि खायला पण छान लागतं, पण जायफळ जर टाकलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे तुमची खीर बिघडू शकते. त्यामुळे दुधाची खीर जेव्हा बनवता तर त्यामध्ये जायफळ टाकणं शक्यतो तुम्ही टाळावं. तर या काही किचन टिप्स होत्या. तर महिलांनी, माता भगिनींनी या किचन टिप्स जर काही फॉलो केल्या त्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही किचन टिप्स, helth tips आणि स्किन टिप्स, त्वचेसाठी काही टिप्स पाहिल्या, या नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरतील. अगदी रोजच्या वापरात येणाऱ्या या गोष्टी आहेत, तर नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि याचा रिझल्ट कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, माहिती जर आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती भेटेल, सर्वांना या व्हिडिओचा लाभ मिळेल. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळेल. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे आभार. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि असे छान छान आपले व्हिडिओ पाहत राहा.